नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. बघा, आता एक तिकडचं 1 एकर झालं, आता इकडल्या 3 एकरच्या ढिल्यात आले बघा. सुरू केले बघा आमचे गुत्तेदार. हे बघा, जमा करायला सुरू झाले. चमकाले. थोडं काम आहे आता मला. ते जागा करायची आहे बघा, तिथं थोडी मदत करावं लागते ढग लावण्यासाठी. चालू आहे बघा जमा करणं. चालू झालं बघा इकडच्या 3 एकरमध्ये जमा करणं. थोडं आता तिथं फारी आतरायची आहे बघा. कापड आणलेलं आहे आम्ही खाली टाकायला, आतरायचं आहे थोडं जागा करून. चालू झालं बघा हे जमा करणं आमचे गुत्तेदार. हे बघा, हे बघा, ते तिकडं सगळे लाईनीनं गटोडे जमा करायले. जागा करायची आहे बघा आता. ऊन लागालय, ऊन लागलेलं चांगलं आहे आता आमच्या सोयाबीनसाठी. सकाळी सकाळी वदाड पडलं आणि थोडे नम झाले डाळे. आता हे ऊन चमकाले, त्याच्यामुळे थोडे हडकलं हे. आता लगेच काढलं तरी काही घोर नाही. आता काढून घ्यायचं आहे लगेच. आता हार्वेस्टर आले की लगेच आजच्या आज काढून घेऊन घरी नेऊन टाकलं म्हणजे बिनघोर. आता कापूस फुटला, कापूस येचायचा आहे. आणखी लगेच आता दिवाळी पण जवळच आली. सणावाराचं हे ठेवता येत नाही, शेतातली कामं आटपून घ्यावं लागतात. बघा, कापड आतरणं चालू आहे बघा. कापड आतरून आता इथं ढग लावायचा आहे बघा. आमचा 3 एकरचा ढग, तीन बॅगचा ढग लावायचा आहे बघा. चालू आहे बघा जमा करणं. इकडचं 3 बॅगचं रान चालू आहे. ढग लावणारे ढग लावालेत, जमा करणारे जमा करायलेत, नेऊन टाकणारे टाकायलेत. बघा, अशा प्रकारे आमचं काम चालू आहे बघा सोयाबीनचं. हे बघा, आता 11:30 वाजले बघा. 4 बॅग कापणं पण झालं, एका बॅगचा जमा पण झालं. आता 3 बॅग इकडं आहे, 3 बॅगचं पण जमा करणं चालू आहे बघा यूट्यूब फॅमिली. हे बघा, ढग लावणारे लावाले, जमा करणारे जमा करायले, तर नेऊन टाकणारे टाकाले. हे बघा, काम चालू आहे बघा. ऊन पडलं, निसर्गानं साथ दिली चांगली, उघाड पडली. कालपासून आभाळ बिघडलं होतं वातावरण. आज तर सकाळी 9-10 वाजेपर्यंत आभाळच होतं. आता आता ऊन निघलंय. 8-9 वाजेपर्यंत आभाळच होतं. कसं होते की वाटू लागलं पाऊस पडतेच असं वाटू लागलं, पण आता ऊन निघलं, साथ दिली निसर्गानं. झालं आता कोरडं जमा जमा व्हायला आमचं सोयाबीन. आता एकदा काढून नेलं म्हणजे बिनघोर होते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, आता झालं आमचा गुत्त बघा. 4 बॅग काढून जमा करणं झालं. आता चालले आमचे गुत्तेदार. दुसरीकडे एक बॅग आहे, तिथं काढायला चालले, तिथं जेवण करतो म्हणले दुपारचं. हे बघा चालले सगळे, त्याची तयारी चालली. झाडावर थैल्या ठेवले होते खाली, कुत्रे फित्रे खातील म्हणून काढले थैल्या.
सरकारला लय गरिबी आली हो.
ज्याचे त्याला थैल्या, जेवण करायच्या
सरकारला लय गरिबी पॅन्टाचे माझ्या लाडक्या बहीण लावले पैसे द्यायला आम्हाला, लाडक्या भावाला काय काहीच नाही.
टिफिन चालले बघा. आता हे दुसरीकड
अहो मग त्याच्यावर करा ना व्हिडिओ मग तुम्ही आता.
दस्ती टोपी तरी आम्हाला द्या म्हणा.
बघा, याची गडबड आहे बघा, गडबड घाई तिकडं जायची, दुसरं गुत्त काढायचं आहे बघा.
हा बघा की भाऊ रुसलेत आता काय नाही. हा बहिणीला म्हणले की 1,500 रुपये द्यायचा बापून येत खटखट, भावाला म्हणले काहीच नाही.
बघा अशा प्रकारे ढग लावणं झालं बघा आमचा.
येत आहे
कोणाकोणाचे तरी घ्या रे बापू.
इथे पंजाब घेतला का?
बाळा इथे नको हे काढा
यांची गडबड चालू आहे बघा, गडबड घाई जायचं आहे बघा.
हो आणा माझ बाबा.
सांडून पाणी घ्या ना ते. आता घ्यावं आमच्या या मुकडदमाची मुलाखत, काय घ्यायचं ते
हे बघा आता निघाले तर दुसरीकडे जाणार.
येता हो आता काय दादाची ओळख झाली आता काय कवा बी येऊन करा भेट हो दादा.
इतक्या माणसं जरा इतक्या माणसं मला आम्हाला सांभाळायला लागतात म्हणा, असं काय ते बोला तुम्ही.
चालली आता गडबड घाई त्याची चालू आहे बघा.
घे
जाऊ तिकडे जाऊन करता.
तिकडे जाऊन जेवण करणार. आता दुसरीकडे एक बॅग आहे, तिकडे जाणार आहेत बघा. 12 वाजेपर्यंत आमचं सगळं कंप्लीट करून टाकले. 4 बॅग काढून जमा करून ढग लावणं पण झाला.
जेवण करा म्हणायचे.
हे बघा चालले आता.
पुढच्या पुढच्या वर्षी येता ना?
या बरं पुढच्या वर्षी पण आमचं सोयाबीन काढायला.
येता येता.
हा
याच्यापेक्षा मैदान करून ठेवा थोडं.
आणि हरभऱ्याची गुत्ते घेता की?
घेता
हा घेता.
हा
घेता घेता नंतर फोन लावा.
मग आम्हाला मदत करावं लागेल.
काय काम केल्याशिवाय आमचं पोटच भरणार, कामच केल्याशिवाय पोट भरणार आमचं.
आ करावं लागते बा, केल्याशिवाय काय.
शाळा शिकली नाही आणि काय?
नादर आहे कॅमेरा.
काय काय आम्हाला काय देणार झालं.
मावशी म्हणतात कॅमेरा लई नादर आहे म्हणतात.
काम करू नाही तर काय खाव?
चला भाकरी खायच्या रे, खा ना सामान.
बघत जा मावशी व्हिडिओ आमचे.
होय. गाडी जाते का आपली? बाजारापर्यंत गाडी जाते.
त्याला पाऱ्या घेऊन ये म्हणाला की.
चालले बघा हे.
कुठं राहते ना गाडी
चालले बघा आता हे.
जमा करायचं, जमा करायच्या फाऱ्यांचे घेऊन या मग.
चला की रे, चला की. ते घर आहे कोणाचं आहे का?
हो आहे.
चालले बघा गुत्तेदार आमचे.
एवढं मोठं वार्निश लावतात हं?
ओळखू येते म्हणून घरी सगळ्या फाट्याला लावून.
भोकाड पाडा ते तांदळा खिळ्यान भोकाड पाडा.
या पुढच्या वर्षी. हा या या. चालले बघा सोयाबीनची गुत्तेदार आमचे.
ओ दस्ती.